नमस्कार मित्रांनो, मी महंतेश. संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे अभंग हे समाजाला नेहमीच नवी दिशा देणारे ठरलेले आहेत. तुम्ही विद्यार्थी असा, संसारी असा किंवा संसारी संसार कर्मातून मुक्त झालेले गृहस्थ असा, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर या अभंगाने आपल्याला नवीन वाट दाखवलेली आहे. आपल्या शास्त्राप्रमाणे परिस नावाचा एक काल्पनिक धातू आहे. परिसाच्या स्पर्शाने जसे लोखंडाचे सोने होते मानले जाते, त्याप्रमाणे तुकाराम महाराजांच्या अभंगामुळे आपल्या आयुष्याला कलाटणी मिळू शकते. मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे विषय आपल्यासोबत मांडत राहील. त्याच प्रयत्नांचा एक भाग किंवा त्याची सुरुवात म्हणा ही तुकोबांच्या अभंगांपासून होते आणि आषाढी महिन्यात होते, हा निव्वळ योगायोग समजला पाहिजे. चला तर मग आपण तुकाराम गाथेतील काही अभंगांचा रसास्वाद करू. असे मानले जाते, माणसाने आयुष्यामध्ये तुकाराम महाराजांचा एखादा तरी अभंग वाचावा, त्याचे मनन करावे, चिंतन करावे आणि आपल्याला आलेल्या अनुभवाच्या आधारे त्याला तोलून पाहावे. त्यामुळे आपल्या जगण्याला एक वेगळे आध्यात्मिक अधिष्ठान मिळू शकते. माय बापे केवळ काशी, ते न वजावे तीर्थाशी, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले, तैसा होई सावधान, हृदय धरी नारायण, tukamhane मायबापे अवघे देवाची स्वरूपे. संत तुकाराम महाराजांनी मातृपितृ सेवेला साक्षात साक्षात काशी तीर्थक्षेत्राची उपमा दिलेली आहे. जसे हिंदू धर्मशास्त्रामध्ये काशीला जाणे म्हणजे सर्वोच्च पुण्य पदरात पाडून घेण्यासारखे असते, त्याप्रमाणे आईवडिलांचा सहवास, आईवडिलांची सेवा ही ईश्वराच्या भक्ती इतकीच सर्वश्रेष्ठ आहे असे तुकोबा सुचवतात. त्यासाठी तुकोबांनी भक्त पुंडलिकाचे उदाहरण गेलेले आहे घेतलेले आहे. पुंडलिकाची भक्ती इतकी सर्वश्रेष्ठ होती की साक्षात परब्रह्म पांडुरंगालाही पुंडलिकाची वाट पाहत विटेवर उभे राहावे लागले होते. आजच्या धकाधकीच्या जीवनात सर्वजणच आपापल्या आयुष्यामध्ये व्यस्त झालेलो आहोत. कधीतरी थांबावे, आईवडिलांची चौकशी करावी, नातेवाईकांची चौकशी करावी, मित्रमैत्रिणींची गप्पा टप्पा कराव्यात. पण हे थोडेफार हल्ली कमी कमी होत चाललेले आहे. याला आपण जगली बदललेली जीवनशैली असे म्हणू शकतो. या चूक बरोबर याच्या फंदात न पडता आपण काय करू शकतो हे आपण पाहावे. तर सहजच कधीतरी एखादा आईला फोन करा, तिच्याशी ग अवांतर गप्पा मारा, नातेवाईकांची चौकशी करा, आईशी थोडीफार गॉसिपिंग करा, कारण की ते आईला आवडते. वडिलांशी राजकारणाचा एखादा विषय किंवा एखादा आवडलेला सिनेमा किंवा एखादी रंगलेली मॅच याच्याबद्दल दिलखुलासपणे चर्चा करा. बघा त्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान, त्यांच्या चेहऱ्यावर जे तेज येईल ते महागडे औषधही करू शकणार नाहीत आणि त्यामुळे तुमच्याच जीवनामध्ये आनंदाच्या डोहात आनंदाचे तरंग उमटल्याशिवाय राहणार नाहीत. चला तर मग तुकाराम महाराजांचा आपण पुढचा अभंग पाहू. मन ओळी मना बुद्धी बुद्धी क्षणक्षणा, मीच मज राखण झालो ज्याने तेथेची धरिलो, जे जे जेथे उठी तेथे तया हाते कुंटी, भांजली खांजणी तुका साक्ष उरला दोन्ही. आपले मन सतत वळवळत असते. कधी वाटते यूट्यूबवरील व्हिडिओ पाहावेत, कधी वाटते व्हॉट्सॲप स्टेटस पाहावेत, कधी वाटते कोरावरील उत्तरे वाचावेत. यातून फुकटचाच टाइमपास होत राहतो. जेव्हापासून आपला मोबाईल स्मार्ट झाला आणि अंबानींच्यामुळे भारतामध्ये इंटरनेट स्वस्त झाले, तेव्हापासून लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांचीच ही अवस्था झाली.
कामाच्या वेळी टाइमपास सुचतो आणि जेव्हा आपल्याला मोकळा वेळ असतो, आपला मी टाईम असतो, त्यावेळा आपण विसरलेले एखादे काम आठवते आणि आठवते आणि मग त्रेधा तिरपट उठते. तर या परिस्थितीवर तुकाराम महाराजांचा हा अभंग एकदम चपलकपणे बसतो. तुकाराम महाराज यातून सुचवतात, माझेही मन असेच अस्थिर होते, कधी इकडे भटकत होते, कधी तिकडे भटकत होते, पण मी माझ्या मनाचा राखणदार झालो आणि त्याला मी आपल्या वश केलं. ते तुकाराम महाराज उदा नेहमीप्रमाणे एखादं उदाहरण घेतात आणि त्या उदाहरणाने पटवून देतात. तर या अभंगांमध्ये तुकाराम महाराजांनी गुराख्याचे उदाहरण घेतलेले आहे. गुराखे ज्याप्रमाणे जनावरे चरायला सोडतो पण त्या जनावरांना दुसऱ्याच्या शिवारात जाऊ देत नाही, त्याप्रमाणे आपण आपल्या मनाचं मनाचे राखणदार झालं पाहिजे आणि आपले मन भटकत असेल तर त्याला परत जागेवर आणलं पाहिजे. जर नाही आणाल तर बाजूने दंडुका बसलाच म्हणून समजा. मनाच्या विविध प्रकारच्या कळा असतात. कधीकधी ओहोटीप्रमाणे मन आपलं हरतं, मागे सरतं आणि कधीकधी भरतीप्रमाणे बेफान होतं, किनारा ओलांडू पाहतं. या दोन्ही प्रकारच्या अवस्था आपण तटस्थपणे पाहाव्यात आणि गुराख्याप्रमाणे आपल्या मनाला परत जागेवर आणावं. तर हीच ही आनंदमयी जगण्याची गुरुकिल्ली आहे असे तुकोबा सुचवतात. अपेक्षा आहे या अभंगांमुळे थोडेफार प्रबोधन झाले असेल, थोडेफार मार्गदर्शन झाले असेल. तुकाराम महाराजांचे अभंग मी माझ्या भाषेत मांडण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न जर आपल्याला आवडला असेल तर कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तो इतरांशी शेअर करा, इतरांशी शेअर करा आणि जर आवडला नसेल तर तो मला सांगा. पुन्हा भेटू परत एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत पांडुरंग हरी. नमस्कार.